सो so गाईस आत्ता पोहोचलेला आहो महादेवाच्या मंदिरामध्ये महादेवाचं मंदिर आहे कोसनच मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता माझा आवाज पूर्ण दम लागून गेलेला आहे मला फायनली आले चला खोसा आपल्या कमरेला सो हॅलो गाईज वेलकम टू माय युट्यूब चॅनल कशा तुम्ही सगळेजण आय होप तुम्ही जाण्याच सस्तरा मस्तरा लाईक एन्जॉय सो आज जसं शेअर करणार ऍक्च्युली आज आम्ही चालू आहे कोरा ब्युसन खूप वरपासून माझ्या घरी प्रोग्राम होता तर मी काही रोडनी म्हणजे घरापासून काही ब्लॉक केलेला नाही आहे कारण खूप ऊर खूप होता आणि फोन पण खूप गरम येत होता त्याच्यामुळे मी डायरेक्ट इथे येऊनच वेळला सुरुवात केली आहे तर सगळ्यात पहिले इथे एक मंदिर आहे या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला आलेलो आम्ही हे बाबाचं मंदिर आहे ॲक्च्युली तर इथली पण एक स्टोरी आहे जो मेन देव आहे तो एक म्हणजे एका वरती पहाडावरती जाऊन बसलेला आहे आणि एक प्रेग्नेंट बाई होती तिला काही वरती चढणं झालं नाही ती अशी बोलली की देवा तूच खाली ये बा मी काही चढू शकत नाही आता वरती तर म्हणून तो देव इथे येऊन बसलेला आहे खाली आणि जो मेन देव आहे तो वरती आहे तर आम्ही एक आम्ही वरती चढणार आहोत खूप हिंमत करून आम्ही वरती चढणार आहोत जवळच आहे बोलते पण पहिल्यांदा आलेलो आहोत चला आपण मस्त असा व्हिडिओ सुरुवात करूया तुम्ही बघू शकता इकडे खूप असे शॉप वगैरे खायचे तुम्ही बघू शकता आम्ही इथे चाललेलो आहे वरती एकदम पहाडावरती मेन जो देव बसला आहे भीवसेबाबत दर्शन घ्यायला आम्ही पहिल्यांदा आलेलो आहो आता असं असं बोलून निघालो की चला जाऊनच यायचं इथे जवळच आहे जवळच आहे करता करता आम्ही सगळेजण निघाले माझे हस्बेंड आहे मी आहे माझा मुलगा आहे फॅमिली आहे पूर्ण अशी तर आम्ही इथे चाललेलं तुम्ही शकता रस्ते कसले भारी रस्ते आहे इथले आणि असं म्हणजे सुरुवातीला तर खूप मजा वाटली आम्हाला चालायला इथे आणि नंतर जसं जसं ते वरती वरती अजून रस्ते खडदळ रस्ते व्हायला लागले ज्यानंतर आमची हालत पूर्ण खराब झालेली आहे आणि पूर्ण असा घाम वगैरे पूर्ण असा थकवा तोंड सुकून गेलं तर आम्हाला माहीत नव्हतं की इतक्या वरती आहे त्याच्यामुळे आम्ही पाण्याच्या बॉटला वगैरे काहीच नेला सोबत आणि असं सगळ्यांच्या हार्टबीट अशा वाढून गेलेलं होतं एकदम बापरे खूप मज्जा आणि पहाडावरती चढत आम्ही मस्तशी मजा केलेली आहे आम्हाला आम्ही जे व्हिडिओ पण करत होतो आणि व्हिडिओ करता करता प्लस फोटोसुद्धा काढलेले आहे आणि समोरचा प्रवास सुरू केलेला आहे आणि खूप अशी मज्जा येत होती खूप थकून गेलेलो होतो आणि खूप अशा कोणी कोणी कॉमेडी पण बोलत होते तिथे मधामधामध्ये आणि खूप अशी मी छोटासा एक ब्लॉग तयार करायचा होता तर मी चला, चला म्हटलं की चला करूनच भाव कर आपल्याला जमते का म्हणून पण छान आहे हाय यांच्यापाशी एक एक आहे एक एक दूध घे जा ए पाणी हाय ना विधी तू माझी पाण्याची पडून मग अशी कुठे ठेवली चला साड्या बिड्या खोसा आपल्या कमरेला चला पटपटा काळ्या बिळ्या खोता म्हटलं चला वरती करा <laughs> भाँना भाँना। हे आहे मंदिर आणि एवढा पहाड आम्हाला अजून तरी चढायचा आहे आणि खूप दमून गेलेलो आहो पहिल्यांदा आलेला आहो माहित नव्हतं की कसं काय आहे असं वाटलं की चला बा जवळच असेल म्हणून चला जाव आणि हे बघा आणि इथला व्ह्यू जो आहे ना तो खूप मस्त पाहण्याला एक व्ह्यू होता आणि जसं जसं आम्ही समोर समोर जातो तसे तसे रस्ते खूप म्हणजे डेंजर होत गेलेले आहेत चढाई करणं सोपी आहे होती आमच्याकडून पण जेव्हा आम्ही उतरायला गेलो तेव्हा आमची हालत एकदमच खराब झाली मी तुम्हाला दाखवते समोर बरं साडे करा एनर्जी <laughs> <laughs> भेटते

बघू शक किती घाम आलेला आहे आणि खूप असं दूर मंदिर आहे फॅमिली पूर्ण मागे आहे बच्चे पार्टी समोर आहे आणि आम्ही चाललेलो आहे मस्त पायपायी आमची सुरळी पदयात्रा पुष्कळ दूर आहे याची कहाणी आहे मी तुम्हाला नक्की सांगेन समोर चला ताकद नाही मला गाव द्यायचं बसता का हा हा टाकतो हायकिंग ब्लॉक हायकिंगचा ब्लॉक टाकतो हे पण चांगलं टाके घ्यायचं कुठं त्यांना घेतला वरच वरच घेतलायच नाही काम हो हो <laughs> ना, ना। <laughs> बाबा था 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 था। देवा आलो रे बाबा तुझ्या जवळ हो ना आता खाली जातो रस्ता पाहिजे होता सगळे आता पोचलेला आहो महादेवाच्या मंदिरामध्ये महादेवाचं मंदिर नाही कोहारे भिसूनच मंदिर आहे ऍक्च्युली आणि तुम्ही बघू शकता माझा आवाज पूर्ण दम लागून गेलेला आहे मला फायनली आलेला आहो शिवाय पोहचलो बाबा पोहचलो सो गाईज फायनली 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 आम्ही पोहोचलेलो आहो इथे देवाचं दर्शन घ्यायला भीम भीमसम बाबाचं दर्शन घ्यायला आलेलो आहो आणि बघू का तुम्ही असा हा देवबाबा इथे दे झोपलेला आहे आणि हे पूर्ण आमची फॅमिली थकवून गेलेली आहे इथे आम्ही एक दहा मिनटाचा रेस्ट घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता हा जो बॅकग्राऊंडचा व्ह्यू आहे ना एकदम खुब ले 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 तो एकदम खूपच खूप मस्त दिसला माझ्या फोनमध्ये कॅप्चर नाही झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते गाईज आवडला असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट्स करा सबस्क्राईब करा